एक राम सातपुते सारखा सर्वसाधारण घरचा कार्यकर्ता पाच वर्ष राब राब राबतो आणि एकट्या मारकडवाडीमध्ये बावीस कोटी रुपयाची कामं करतो, बावीस कोटी रुपयाची. आणि त्याला जास्त मतं मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना जाऊन धमकवता तुम्ही. ही धमकी होती लोकांना. त्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत की आपल्याला इथे वोटिंग घ्यायचं बॅलेटचं, आणि बॅलेटच्या वोटिंगमध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीला. ही कोणची पद्धत आहे? ही कोणची लोकशाही आहे की लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं? म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मतं मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची. दादागिरी खपवून नाही घेतली जाणार लोकशाहीमध्ये. खरं म्हणजे ईव्हीएमच्या संदर्भात या ठिकाणी शंका घेतल्या. पहिल्यांदा तर हे लक्षात ठेवा, या देशामध्ये दोन हजार बारा पर्यंतच ईव्हीएम होतं. दोन हजार बारा नंतर ईव्हीएम नाही आहे, दोन हजार बारा नंतर व्हीव्हीपॅट आहे. आणि ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मधला महत्वाचा फरक काय आहे? व्हीव्हीपॅट म्हणजे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे. आपण प्रत्येक जण मतदानाला जातो, आपण बटन दाबतो, ती बटन दाबल्यानंतर कोणाला मत मिळालेलं आहे त्याचा चिन्ह आपल्याला दिसतं, ते चिन्ह खाली जातं, ते बॅलेट बॉक्समध्ये जातं. पहिल्यांदा तर आपल्याला ते घेऊन बॅलेट बॉक्समध्ये टाकावं लागायचं, ते ऑटोमॅटिक झालं, ते बॅलेट बॉक्समध्ये जातं आणि ईव्हीएमच्या गिनतीनंतर रँडमली व्हीव्हीपॅटची पण गिनती केली जाते आणि हे दोन जुळलं तरच निकाल जाहीर केला जातो. त्यामुळे आता केवळ ईव्हीएम नाही आहे, बॅलेट पेपरवरचं हे व्हीव्हीपॅट आहे. व्हीव्हीपॅटवर आपण त्या ठिकाणी निवडणूक करतोय. त्यामुळे जे ईव्हीएम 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 चाललेलं आहे ना, ईव्हीएमचा अर्थ एवढाच आहे, एव्हरी वोट फॉर Maharashtra, जे Maharashtra ने आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये खरं म्हणजे आपण जर बघितलं तर पद्धती म्हणजे आपल्याला माहिती नसेल तरी माहिती आहे तरी आपण ज्यावेळेस माहिती असून झोपेचं सोंग घेता त्यावेळी आपल्याला सांगितलं पाहिजे की बावीस ते चोवीस ऑक्टोबर जे काही या ठिकाणी तुमच्या उपस्थितीत, प्रत्येकाच्या उपस्थितीत या सील होतात. त्यानंतर नऊ नोव्हेंबरला त्याची एक प्र-, प्रक्रिया असते जिथे सर्व राजकीय प्रतिनिधी उपस्थित होते. दहा ते अकरा नोव्हेंबरला कमिशनिंगची प्रक्रिया सुरू झाली, तिथे सगळे राजकीय नेते किंवा कार्यकर्ते आपले उपस्थित होते. अकरा तारखेला सुरक्षा कक्ष उघडला, तिथे सगळ्यांना उपस्थित राहण्याची मान्यता होती. आणि मतदानाच्या प्रक्रियेच्या दरम्यान सतरा सी भाग दोन ची प्रत प्रत्येक बूथ एजंटकडे उपलब्ध असते, प्रत्येक बूथ एजंटकडे, प्रत्येकाकडे.
पण ही एक नवीन पद्धत झाली आहे की निकाल आपल्या बाजूने लागला तर जनतेचा कौल, निकाल आपल्या बाजूने लागला तर लोकशाहीचा विजय, आणि निकाल विरोधात गेला की ईव्हीएम, इलेक्शन कमिशन, लोकशाहीचा खून. खरं म्हणजे जे संविधान घेऊन आपण फिरतो ना, एक प्रकारे या संविधानावर दाखवलेला अविश्वास आहे. या संविधानाने या ठिकाणी ज्या इन्स्टिट्यूशन्स तयार केलेल्या आहेत त्या संस्थांवर अविश्वास तयार करणं. आपण राजद्रोह राजद्रोह नेहमी म्हणतो, राजद्रोहाचा अर्थ काय आहे? सुप्रीम कोर्टाने राजद्रोहाचा अर्थ काय दिलेला आहे? राजद्रोहाचा अर्थ असा आहे की भारताच्या संविधानाने ज्या संस्था तयार केलेल्या आहेत त्या संस्थांच्या विरुद्ध जनमत तयार करणं, त्या संस्था चुकीच्या आहेत असं त्या ठिकाणी सांगणं, हा राजद्रोह सांगितलेला आहे. आणि आज आपण रोज अशा प्रकारचं काम या ठिकाणी करतो आणि त्याच्या विरुद्ध खऱ्या अर्थानं जे काही आपण करतो ते योग्य नाहीये. अजून मुद्दा मी सविस्तर सांगतोय. एक अजून आरोप लावला, म्हणाले समान मतं मिळाली. आता सात आठ हजार उमेदवार आहेत, त्यातल्या काही उमेदवाराला समान मतं मिळतात. ही पहिली मी पहिल्यांदा मिळाली का? दोन हजार चौदा मध्ये आपण जर बघितलं तर एकोणसाठ मतं घेणारे कोथरूडमध्ये प्रसाद साळुंके होते, घाटकोपरला दिनेश शेलार होते, मलबार हिलला सलीम पठाण होते. चौऱ्याऐंशी मतं घेणारे चार उमेदवार होते, एकशे पाच मतं घेणारे आठ उमेदवार होते, एकशे वीस मतं घेणारे आठ उमेदवार होते, दोनशे आठ मतं घेणारे सहा उमेदवार होते, चारशे तेहतीस मतं घेणारे सहा उमेदवार होते, चारशे बासष्ट मतं घेणारे आठ उमेदवार होते, बाराशे एकोणीस मतं घेणारे तीन उमेदवार होते. पण तुम्ही सांगितलं नाही नाही सारखे मतं कसे मिळू शकतात? मग म्हणाले एक सिरीज कशी? म्हणून मग मी पुन्हा दोन हजार चौदाची मतं आणली. या ठिकाणी अकरा हजार या सिरीजमध्ये पिंपरीचे कांबळे होते, संभाजीनगरचे जगताप होते, सावनेरचे डोंगरे होते, नवापूरचे वळवी होते, इगतपुरीचे खाडे होते, भंडाऱ्याचे फुलेकर होते, भिवंडीचे अन्सारी होते, श्रीवर्धनचे कोनबाग होते, तिवसाचे लवाळे होते, परभणीचे प्रताप देशमुख होते. तेवीस हजार सिरीजमध्ये सतरा होते, चोवीस हजार सिरीजमध्ये वीस होते, चौवेचाळीस हजार सिरीजमध्ये एकोणीस होते. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या मनाचं समाधान करून घेण्याकरता खरं म्हणजे हे जे काही आपण सांगतो, अगदी दोनशे चौपन्न मतं एक्झॅक्ट घेणारे देखील सहा उमेदवार होते. खरं तर आपण एक अजून शोध लावला, म्हणाले काही ठिकाणी जे ईव्हीएम मध्ये जिंकले ते पोस्टलमध्ये कसे हारले आणि पोस्टलमध्ये जिंकले ते ईव्हीएम मध्ये कसे हारले. नाही, नेहमीच होतं नानाभाऊ, आपल्याला तर माहिती आहे. नाही, मी नानाभाऊ तुमचं नाव याकरता घेतो, तुम्ही समोर बसले, जे बोलले त्यांना हे उत्तर आहे.
आता आपण बघा, दोन हजार एकोणीस साली आपले शहाजी बापू त्यांना हा ईव्हीएम मध्ये त्यांना पोस्टलमध्ये सातशे एक मतं होती, अनिकेत देशमुख यांना एक हजार आठ मतं होती, पण शहाजी बापू जिंकले. आपण जर बघितलं तर हरीश पिंपळेंना दोनशे सत्याऐंशी मतं होती, राठींना तीनशे सहा मतं होती, हरीश पिंपळे एकोणीसशे दहा मतांनी जिंकले. मनोहर चंद्रिकापुरेंना चारशे अठ्ठ्याऐंशी मतं होती, राजकुमार बडोलेंना पाचशे शहात्तर मतं होती, पण मनोहर चंद्रिकापुरे जिंकले आपल्या गोंदिया जिल्ह्यातले. रईस शेख यांना सहा मते होती, रुपेश म्हात्रेंना नऊशे छप्पन मतं होती, रईस शेख नऊशे छप्पन मतांनी जिंकले. आणि आपण जर बघितलं तर अशाच प्रकारे आता माननीय नाना पटोले साहेब, रोहित पवार साहेब, साजिद पठाण साहेब, मंदाताई म्हात्रे, संजय गायकवाड असेच जिंकले आहेत. त्याच्यामुळे हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे. तेच झालं नांदेडमध्ये, सेम, काही वेगळं नाही झालं. आणि आणि ईव्हीएमच्या संदर्भात तुम्हाला थोडी हिस्ट्री पण मला सांगितली पाहिजे, कारण इतकं ईव्हीएम चाललंय. सहा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी रोजी ईव्हीएमचं पहिलं सादरीकरण झालं. एकोणीस मे एकोणीसशे ब्याऐंशी रोजी निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा पहिल्यांदा वापर झाला. कधी? ब्याऐंशीला. अठ्ठ्याण्णवला सोळा विधानसभांमध्ये त्याचा वापर झाला. नव्याण्णवला शेहेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचा वापर झाला. दोन हजार चारला पहिल्यांदा देशातल्या सगळ्या लोकसभांमध्ये त्याचा वापर झाला. आणि पहिल्यांदा ईव्हीएमचा वापर झाल्यानंतर सरकार कोणाचं आलं? मनमोहन सिंगांचं. अटलजींचं सरकार गेलं आणि मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं. आणि मग पुन्हा दोन हजार नऊ मध्ये देखील त्या ठिकाणी त्या ईव्हीएमचा वापर झाला, पुन्हा मनमोहन सिंगांचं सरकार आलं. आणि दोन हजार चौदा मध्ये मोदीजींचं सरकार आल्याबरोबर ईव्हीएम वाईट. आता एक अजून नरेटिव्ह म्हणाले ईव्हीएमच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयाने, आता हे पुन्हा बघा, आपल्या बाजूनं सर्वोच्च न्यायालय आलं तर उत्तम, आणि विरोधात आलं की सर्वोच्च न्यायालयावर देखील अलीकडच्या काळामध्ये आपण बोलायला लागलो. असं आहे, किती पिटिशन निकाली निघाली आहेत माहिती आहे ईव्हीएमच्या विरुद्ध? दोन हजार एक ए I D M केची, दोन हजार चार मायकल फर्नांडिस याच्या विरुद्धची, दोन हजार नऊ सी पी जोशी, दोन हजार दहा, दोन हजार बारा, तेरा, मी सगळं सांग, चौदा, सतरा, अठरा, अठराला तीन, एकोणीसला तीन, वीसला एक, बावीसला एक, बावीसला दोन. आणि याच्यामध्ये दोन हजार तेवीसला तुम्ही जी म्हणता ना की जी पिटिशन दोन तासात निकाली निघाली, ती का निघाली? ती याकरता निघाली की त्याच्या आधी एक सविस्तर एवढा मोठा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता आणि सुप्रीम कोर्टाने निकालाकडे पॉइंट आउट केले की निकाल वाचा, रोज रोज आमच्याकडे येऊ नका. दोन हजार तेवीसला ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात ही याचिका दाखल झाली होती आणि असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म याच्यामध्ये न्यायमूर्ती संजीव खन्ना जे आता मुख्य आहेत आणि न्यायमूर्ती दीपांकता जे आपल्याकडे मुख्य होते यांनी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निकाल दिला. याच्यामध्ये बासष्ट वकिलांनी आपली बाजू मांडली आणि ही पूर्ण बाजू त्या ठिकाणी त्यांनी ऐकून घेतली आणि त्यानंतर सविस्तर हा जो निर्णय आहे ना हा आपण वाचून बघा. On every technical point, every technical point supreme कोर्टाने त्याच्यावर विश्लेषण केलेलं आहे. प्रत्येक जे जे मुद्दे मांडले गेले होते त्या प्रत्येक मुद्द्यावर त्या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे आणि सगळं सांगितलं आहे त्यांनी की सीसीटीव्ही फुटेज वगैरे ते जाऊ दे, मी सगळ्या याच्यात जात नाही. आणि एवढंच नाही, आपण बाहेर बोलतो, निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना खुलं आव्हान दिलं, ओपन चॅलेंज. आठ दिवस आम्ही तयार आहोत, ज्याला वाटतं ईव्हीएम टॅम्पर होऊ शकते टॅम्पर करून दाखवा. आठ दिवस एक राजकीय पक्ष तिथे गेला नाही. एक एकाजवळ तंत्रज्ञान नव्हतं, एकाजवळ तंत्रज्ञ नव्हता, एकाजवळ एक व्यक्ती नव्हता की जो त्या ठिकाणी जाऊन बोलू शकेल. कोणीही गेलं नाही. बाहेर बोलतो आपण पण त्या ठिकाणी कोणी गेलं नाही. त्यामुळे ही तुम्हाला ही विनंती आहे, खुल्या मनाने जनादेश स्वीकारा. जोपर्यंत तुम्ही आत्मपरीक्षण करणार नाही तोपर्यंत तुमची परिस्थिती हीच होत राहील. आम्ही आत्मपरीक्षण केलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हारलो या Maharashtra मध्ये. आम्ही नाही म्हटलं ईव्हीएम मुळे हारलो, आम्ही सांगितलं हो फेक नरेटिव्ह होता, त्याच्या विरुद्ध थेट नरेटिव्हने उत्तर देऊ. मेहनत केली आम्ही. आणि म्हणून तुम्हाला मी गालिबने जो सल्ला दिला तेवढाच सल्ला देऊ इच्छितो. गालिब ताउम्र ये भूल करता रहा, गालिब ताउम्र ये धूप ये भूल करता रहा, गालिब ताउम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और आईना साफ करता रहा.
जोपर्यंत चेहरा पुसणार नाही, जोपर्यंत तुम्ही आरसा पुसत राहाल.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.